नमस्कार. वाल्हेरी नदीजवळ आरोग्य सेविकेचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ, घातपाताचा संशय, पोलिसांच्या ठिकठिकाणी तपास सुरू. तळोदा तालुक्यातील नळगव्हाण फाटा या जवळील स्मशानभूमीजवळ एका विवाहितेचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली असून महिलेच्या डोक्यावर गंभीर जखमा आढळून येत आहे. सदर महिला ही परिचारिका असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली असून महिलेचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त होत असल्याने त्या दिशेने पोलीस कसून तपास करीत आहेत. तळोदा तालुक्यातील नळगव्हाण येथील वंदना राकेश वसावे ही महिला मृतावस्थेत नळगव्हाण फाट्यापासून जवळच असलेल्या वाल्हेरी नदीच्या तीरानजीक असलेल्या स्मशानभूमीजवळ आढळून आली आहे. सदर महिलेच्या डोक्यावर गंभीर जखमा असून तिचा खून झाल्याचा स- अंदाज व्यक्त केला जात आहे. ही महिला परिचारिका असल्याचे देखील माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात नोंद करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. मयत महिलेका महिला ही तळोदा तालुक्यातील सोमावल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत गणेश बुधावल येथे आरोग्य सेविका आहे. या मयत महिलेच्या पश्चात दोन अपत्य आहे. सदर घटनेचा पोलिसांकडून कसून तपास सुरू आहे. Satpuda साठी नितीन सावडे, शहादा.